मित्रांनो नमस्कार, माझ्या आजच्या काही नवीन व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपण आपल्या पक्ष्यांना आणि प्राण्यांना पाणी घालायला चालू आहे रानामध्ये. तर आपली या ठिकाणी जाता असताना एक गोष्ट भेटली, म्हणजे या ठिकाणी पाहायला. मित्रांनो, या रानामध्ये ज्यावेळेस हा महिना निघतोय मार्चच्या, त्यावेळेस फळं लागायला सुरू होते, रानमेवा चालू होतो. म्हणजे या ठिकाणी आमच्याकडे करवंद आणि तोरणा, आंबेळा ही चालू होते. तर आता सध्या आंबेळा आणि करवंद लागायला सुरुवात झाली. तर मित्रांनो, मी तुम्हाला आता या ठिकाणी आपण जात असताना आपल्याला मोळ बघायला भेटलं ह्या जाळीवर. ह्या जाळीवरती मी तुम्हाला आता ते मोळ दाखवतोय. आपण जात असताना आपल्याला ते दिसलंय, मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो चला, माझा आजचा व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर नक्की या माझ्या चॅनलला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण आहे ना, हे जे जाळी जी असते याला काटा असतात, करवंद लागतात ती, म्हणजे करवंद असते ती जाळ म्हणतो आम्ही तिला. तर आता कच्ची येतं सध्या करवंद, हे पण मी तुम्हाला दाखवतो. आणि त्या जाळीला ते मोळ आहे, हे आता आपण बघणार इथं. जरा अडचण आहे त्या ठिकाणी जायला आपल्याला, त्यामुळे ना जरा जपून जायला लागणार आहे. हे बघ, हे जे काटे झाडाला हे जर टोचलं ना अवघड असतं हे. हे बघा, या ठिकाणी फुलं लागले, तर काही ठिकाणी फुलं येतं आणि काही काही झाडांना करवंद पण लागले. तर हे बघा मित्रांनो, ही कच्ची करवंद लागलेत आता. यांचा लोणचा एक नंबर होतोय. हे बघा, हे कच्चे तर अजून पिकायला सुरुवात नाही. हे बघा, आता आपण आहे ना ही जाळ पाहतोय. बघा, आता ह्या जाळीवर आपण मोळ बघितले तर त्या मोळ मी तुम्हाला दाखवतो मित्रांनो. मित्रांनो, ही जी मोळाची जी मध असते ही लहान मुलासाठी ना म्हणजे एक गुणकारी औषधी ही मोळ्याची मध. तर मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, आपण पाहतोय, हे बघा, हे मोळ आहे. एवढ्या अडचणीमध्ये म्हणजे पूर्ण तिथे जास्त दाट झाडं असते तिथंच ते बसतं ह्या मोळ. हे बघा, दिसत नाही अजिबात. हे बघा, इथं बसले आहे, हे आहे ते मोळ. तर आपण जात असताना आपल्याला दिसलंय हे थोडंसं आता लहान आहे अजून, हे जर मोठं झालं ना का मग याला जास्त मध काढतील, मध होईल याला.
चला मित्रांनो, आपण मोहळ तर बघितलं, आता थोडंसं त्याला मोठं होऊन द्यायला पाहिजे, काढायचं जर असेल तर. हे बघा मित्रांनो, ही आंबेळा आहेत, याला आंबेळा म्हणतात. मित्रांनो, ही पिकली ना का यांची जशी ताकाची कढी करतात तशी याचीसुद्धा बनवता येते. ह्या फळांची कढीसुद्धा बनवता येते. आता ही पिकायला सुरुवात झाली. ही आंबेळी एक नंबर रानमेवा असा हा फळ आहे. अजून कच्चे आहेत, पिकायला सुरुवात नाही झाली. काही काही पिकले तर आणि फळं कच्ची आहेत. मग आता आपण मित्रांनो आपल्या पक्षांना प्राण्यांना आता पाणी घालायला जाऊ आपण. बघा मित्रांनो, हे पाणी ना आता आटत चाललेलं आहे इथला, त्याच्यामुळं आज आपण आपल्या बघा केंड भरून पाणी आणलेलं आहे. या ठिकाणचं पिऊन घेतलं आहे, ह्या ठिकाणचं पिला आणि इकडलं पण थोडं पिलेलं आहे. तर आपण आता याच्यामध्ये पाणी होतं मित्रांनो. आता उष्णता वाढली त्याच्यामुळं पाणीसुद्धा जास्त लागत आहे आणि जनावरं पण दोन टाईम पाणी पिते जातात, सकाळ संध्याकाळ दोन्ही टाईम पक्षी आणि प्राणी पाणी प्यायला जातात. त्याच्यामध्ये होतो आपण.